प्रवाशांना अधिक चांगली सेवा देण्यासाठी शासन नवनवीन गाड्यांचा ताफा महामंडळाकडे देत असून लवकरच आणखी पंधरा गाड्या गारगोटी, राधानगरी आणि आजरा या तीन आगारांना मिळतील, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. गारगोटी आगारात नव्या पंधरा बसेसच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. गारगोटी एस टी आगारासह राधानगरी, आजरा आगारासाठी नवीन पंधरा लालपरी गाड्या उपलब्ध झाल्यात. गारगोटी बस स्थानकात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते या बसेसचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांचा सत्कार कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. राज्यात एसटीनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षणीय आहे. प्रवाशांना चांगली सेवा देता यावी यासाठी एस टी महामंडळानं टू बाय टू आसन व्यवस्था असलेल्या पंधरा बसेस उपलब्ध केल्यात. नवीन गाड्यांच्या आगमनामुळे आगाराची सेवा क्षमता वाढणार असून परिसरात अनेक बंद पडलेले किंवा कमी फेऱ्या असलेले मार्ग पुन्हा सुरू होतील, असं नामदार आबिटकर म्हणाले. कार्यक्रमाला नियोजन समिती सदस्य बाबा नांदेकर, दत्तात्रय उगले, शिवाजी ढेंगे, कल्याणराव निकम, नाथाजी पाटील, मदन देसाई, नंदकुमार सूर्यवंशी, अंकुश चव्हाण, संग्रामसिंह सावंत, प्रशांत भोई, आगार व्यवस्थापक अनिकेत चौगले, शैलेश शिंदे, उत्तम पाटील, प्रवीण पाटील, सागर पाटील आणि एस टीचे कर्मचारी उपस्थित होते.